नमस्कार युट्यूब फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. मी पुण्याची तृप्ती स्वागत करते आपल्या तृप्ती सुपशास्त्रातील भारतीय खाद्य संस्कृतीमधील पदार्थासोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. मिक्स व्हेज दम बिर्याणीसाठी किंवा कोणत्याही दम बिर्याणीसाठी तांदूळ कशा पद्धतीने शिजवायचा, किती टक्के शिजवायचा, तसेच ह्याच्यासाठी भाज्या कोणकोणत्या घ्यायच्या, मसाले कोणते घालायचे, तसेच हा जो मिक्स व्हेज दम बिर्याणी आहे ह्याला दम किती वेळ द्यायचा, बरिस्ता कशा पद्धतीने तळायचा, हे संपूर्ण डिटेल रेसिपीसोबत आज आपण तृप्ती सुपशास्त्रातील भारतीय खाद्यसंस्कृतीमधला मिक्स व्हेज दम बिर्याणी कसा पद्धतीने बनवायचा हे मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर यूट्यूब फॅमिली, आपल्या तृप्ती सुपशास्त्रातील भारतीय खाद्यसंस्कृतीमधला मिक्स व्हेज दम बिर्याणी हा तुम्हाला योग्य प्रमाणबद्ध साहित्यासोबत जर शिकायचा असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्याचेतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या भारतीय खाद्यसंस्कृतीमधील तृप्ती सुपशास्त्रातील नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात तृप्ती सुपशास्त्रातील भारतीय खाद्यसंस्कृतीमधला पदार्थ मिक्स व्हेज दम बिर्याणी. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. गॅसवरती मोठं एक भांडं ठेवायचं आहे, गॅस सुरू करायचा, त्यामध्ये पाणी घालायचं त्या भांड्यामध्ये आणि
वेलची, तेजपत्ता, तमालपत्र, जायफळ आणि लवंग, मिरी, मीठ,
एक चतुर्थांश लिंबू, पुदिन्याची पाने, शहाजिरे हे संपूर्ण साहित्य पाण्यामध्ये घालून पाण्याला छान उकळी येऊन द्यायची आणि
त्यामध्ये हा जो राईस आहे हा राईस घालायचा आहे. पाणी नेहमी जास्त ठेवायचं आहे. बिर्याणी आणि पुलावसाठीच फक्त आपल्याला वेगळा असा राईस शिजवून घ्यावा लागतो.
हा दिल्ली राईस तांदूळ घेतलेला आहे आपण. हा स्वच्छ निवडून धुवून अर्धा ते एक तास आपण भिजत ठेवला होता आणि मग नंतर ह्या उकळत्या पाण्यामध्ये आपण घातलेला आहे. ऐंशी टक्के आपल्याला हा राईस शिजवायचा आहे.
आता हा ऐंशी टक्के शिजलेला आहे. आपण अर्धा तास त्याला भिजत ठेवला होता त्याच्यामुळे ऐंशी टक्के शिजलेला आहे. आता इथे ना गॅस हा बंद करते मी आणि
गॅस बंद करून पाणी वेगळं आणि राईस वेगळं करायचं आहे. हा शिजलेला एखादी जर मोठी चाळणी असेल तर चाळणीमध्ये हा राईस गाळून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने आपण सर्व हा ऐंशी टक्के शिजलेला जो बासमती तांदूळ आहे हा स्ट्रेनरच्या साहाय्याने गाळून घेतलेला आहे. आता ह्याला झाकण ठेवून साईडला आपण ठेवणार आहोत थोडा वेळ. मिक्स व्हेज दम बिर्याणीसाठी आपण इथे भाज्या घेतलेल्या आहेत. पहा, ह्या सर्व भाज्या आपल्याला ठराविक मसाल्यांनी मॅग्नेट करून घ्यायच्या आहेत. ओला हिरवा वाटाणा वन फोर्थ कप घ्यायचा आहे. फ्लावर, फळसबी, गाजर तुकडे करून घ्यायचे आहेत फ्लावरचे. संपूर्ण ह्या भाज्या एका पातेल्यामध्ये, मोठ्या पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. मोठा बाउलच शक्यतो वापरायचा आहे याच्यामध्ये, म्हणजे व्यवस्थितशीर असे मसाले आपल्याला या भाज्यांना लावता येतात, छान असा एकजीव करता येतं. पहा, हे संपूर्ण मॅग्नेशन. पनीर घेतलेलं आहे इथे, हे घरी बनवलेलं पावशेर पनीर आहे. पनीरचे अशा पद्धतीने चौकोनी तुकडे करून घ्यायचे आहेत आणि हे सुद्धा ह्या भाज्यांमध्ये हे पनीर घालून घ्यायचं आहे. सर्व भाज्या आपण एका पातेल्यामध्ये काढून घेतलेत. आता एक दीड चमचा अद्रक लसूणची जी पेस्ट आहे ती यामध्ये घालायची. नंतर हा जो सिक्रेट मसाला आहे, हा सिक्रेट मसाला मी आपल्या लाईव्ह कुकिंग क्लासमध्ये सांगितलेला आहे. तर हा सिक्रेटली मसाला आहे हा याच्यामध्ये घालायचा आहे. एक चमचाभर हा सिक्रेटली मसाला याच्यामध्ये घालायचा आहे. हा सिक्रेटली मसाला जर तुम्हाला शिकायचा असेल ना तसं मला कमेंट करून सांगा, म्हणजे ज्यांनी लाईव्ह कुकिंग क्लास अटेंड केला नसेल तर त्यांना व्हिडिओ मार्फत हा मसाला सिक्रेटली शिकायचा असेल तर तसं मला सांगा, मी नक्की याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन. तर पहा, इथे पुदिन्याची चटणी आहे. पुदिन्याची चटणी आपण एक दीड चमचा या भाज्यांमध्ये घातलेली आहे. दम बिर्याणीसाठी मॅग्नेशन करताना जे लागतं ते म्हणजे दही, आणि हे दही कधी पण आंबट घ्यायचं नाहीये. पहा, दही आंबट नसावं मॅग्नेशनसाठी. आपण आता ह्याच्यामध्ये तीन चमचे दही घातलेलं आहे. मिक्स व्हेज दम बिर्याणीसाठीचं जे जे आपण साहित्य इथे आपण घेत आहोत याचं संपूर्ण प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता या मॅग्नेशनमध्ये आपल्याला मसाला घालायचा आहे, तो हा घरी तयार केलेला बिर्याणी मसाला आहे तो घालायचा आहे. पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्यांनी दोन चमचे मसाला आपण या मॅग्नेशनमध्ये घातलेला आहे. तसेच एक चमचा किचन किंग मसाला याच्यामध्ये घालायचा आहे आपल्याला. हळद घालायची एक बेबी टेबलस्पून. नंतर यामध्ये काश्मीरी मिरची पावडर घालायची एक बेबी टेबलस्पून. इथे कसुरी मेथी घालायची आहे एक चमचाभर, एक टेबलस्पून इथे कसुरी मेथी घालायची. आता संपूर्ण असं हे मॅग्नेशन ह्या भाज्यांना चोळून घ्यायचं आहे. पहा, अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. भाज्यांना संपूर्ण हे मॅग्नेशन कोटिंग करता करताच एक बेबी टेबलस्पून याच्यामध्ये मीठ घालून चांगलं असं भाज्यांना हे मॅग्नेशन चोळून घ्यायचं आहे. तर पहा, अशा पद्धतीने आपण सर्व हे मॅग्नेशन करून घेतलेलं आहे, संपूर्ण असं चोळून घेतलेला आहे हा मसाला. ही प्रोसिजर जी आहे ना, ही प्रोसिजर खूप मोस्ट इम्पॉर्टंट आहे.
आता यामध्ये एक छोटी पळी असते ना, ती छोटी पळी याच्यामध्ये तेल घालायचं आहे. म्हणजे दोन चमचे असतात ना आपले पोहे खाण्याचे, ते पोहे खाण्याचे दोन चमचे ह्याच्यामध्ये तेल घालायचे. रिफाईंड तेल घालायचं या, किंवा तूप असेल तर तूप घातलं तरी चालेल, नो प्रॉब्लेम, काही हरकत नाही. पण शेंगदाण्याचं तेल ह्याच्यामध्ये घालू नका, एकतर रिफाईंड तेल किंवा तूप याच्यामध्ये घालून छान असं हे मॅग्नेशन करून घ्यायचे. आणि आता ह्या संपूर्ण मॅग्नेशनच्या ज्या भाज्या आहेत ना, ह्या एक पंधरा ते वीस मिनटं आपल्याला अशाच मुरवत ठेवायच्या आहेत. तोपर्यंत आपल्याला तयार करायचा आहे तो म्हणजे बरिस्ता. बरिस्ता करण्यासाठी आहे ना खास वेगळ्या पद्धतीने असा कांदा चिरला जातो.
असा उभा नाही चिरायचा, असा इकडनं चिरायचा.
तर पहा अशा पद्धतीने कांदा चिरला जातो, उभा नाही चिरायचा. तर पहा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते, अगदी या पद्धतीने हा कांदा चिरून घ्यायचा आहे. मिक्स व्हेज दम बिर्याणीसाठी कांदा जो बरिस्तासाठी तळला जातो ना, तो अशा पद्धतीने कटिंग करून तळला जातो.
मस्त असं केशरचं दूध तयार झालेलं आहे.
तर पहा इथे केशरचं दूध आपण तयार करून घेतलेलं आहे.
काजू आहेत ना, काजू प्रथमतः आपण याच्यामध्ये तळून
गॅस सुरू करून जाडबुडाची कढई त्यावरती ठेवली, त्यामध्ये तेल घातलं आणि काजू तळून घेतले.
आहे कांदा.
आणि नंतर हे जे कांदे चिरलेले होते दोन, हे कांदे बरिस्तासाठी तळण्यासाठी तेलामध्ये घातले. छान असे एकदम करपून पण नाही द्यायचे, एकदम काळे नाही होऊन द्यायचे, असे ब्राउनिश होतोपर्यंत या तेलामध्ये हे कांदा असा चांगला असा तळून घ्यायचा आहे. पहा अशा पद्धतीने हा बरिस्ता आपला तयार झालेला आहे. आता संपूर्ण हा बरिस्ता एका प्लेटमध्ये तळलेला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यातलंच जे तेल आहे ना, ते तेल आपण थोडंसं बाजूला काढून घेतोय. थोडंसं हे तेल आपल्याला नंतर पुन्हा उपयोगाला येणार आहे. थोडं तेल कढईत ठेवून थोडं के तेल एका वाटीमध्ये साईडला काढून घेतलं. आता या तेलामध्ये जो बरिस्ता आपण तळलेला होता ना, त्याच्यातला निम्मा बरिस्ता या तेलामध्ये घालायचा आहे. एक अर्धा सेकंदाच्या पेक्षा थोडासा परतून घ्यायचा थोडासा. आणि हे मॅग्नेशन केलेल्या ज्या भाज्या आहेत, मिक्स व्हेजच्या ज्या भाज्या आहेत, त्या याच्यामध्ये घालायच्या आहेत पहा फोडणीला. अशा पद्धतीने मॅग्नेट केलेल्या ह्या संपूर्ण भाज्या आपण या तेलामध्ये घातल्या. चांगल्या अशा एक दीड ते दोन second low to medium gas फ्लेमवरती ह्या भाज्या अलगद अशा ह्या परतून घ्यायच्या आहेत. चवीसाठी अजून थोडंसं मीठ घातलं आपण यामध्ये. एक ते दोन चमचे, जे पोहे खाण्याचा जो चमचा असतो, एक ते दोन चमचे तूप घालायचं या भाज्यांमध्ये. आणि पुन्हा ह्या भाज्या आहेत ना, अर्धा सेकंदभर ह्या भाज्या चांगल्या परतून घ्यायच्यात. पहा अशा पद्धतीने साईडला छान असं तेल आणि तूप असं सुटायला लागलेलं आहे. सगळ्या एकदम भाज्या ह्या शिजून द्यायच्या नाहीत, अर्धा म्हणजे जवळजवळ साठ ते सत्तर टक्केच भाज्या ह्या शिजून द्यायच्या आहेत. तर पहा साठ ते सत्तर टक्के आपण ह्या भाज्या शिजलेल्या आहेत. आता यामध्ये ना पाणी घालायचं आहे. ज्या पातेल्यामध्ये आपण संपूर्ण भाज्या ह्या ठेवल्या होत्या ना मॅग्नेट करायला, त्याच पातेल्यामध्ये आपण पाणी घातलं आणि तेच पाणी आपण ह्या भाज्यांमध्ये घालून संपूर्ण असे एकजीव करून घेतलं. नंतर गॅस बंद केला थोडा वेळ आणि हा जो दिल्ली राईस तांदूळ आपण ऐंशी टक्के शिजवलेला होता तो ह्या भाज्यांवरती अशा पद्धतीने सगळीकडे असा पेरून घेतलेला आहे. पहा सगळीकडे असा पसरवून घेतला आहे व्यवस्थित असा. आता यावरती जे आपण काजू तळले होते ना ते काजू अशा पद्धतीने पेरून घेतले सगळे. नंतर जो बरिस्ता होता तो बरिस्ता सुद्धा असा सजावटीसाठी पेरून घेतलेला आहे, सगळीकडे असा घातलेला आहे. सगळीकडे असा पसरून हा बरिस्ता घालायचा आहे, सगळीकडे व्यवस्थितशीर असा पसरून घ्यायचा. नंतर पुदिना म्हणजे पुदिन्याची जी पानं आहेत ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि ती ह्या मिक्स व्हेज दम बिर्याणीवरती अशा पद्धतीने पसरवायची आहेत सगळीकडे. आणि नंतर जे केशरचं जे आपण दूध तयार केलेलं आहे हे केशरचं दूध अशा पद्धतीने संपूर्ण असं फिरवून घेतलं ह्या मिक्स व्हेज दम बिर्याणीवरती. ही जी संपूर्ण प्रोसिजर आहे ना ही बंद गॅस करूनच करायची आहे. म्हणजे जेव्हा मिक्स व्हेजवरती आपण तांदूळ पसरवतो शिजलेला, त तसेच जे बरिस्ता आपण पसरवतो, काजू बदाम वगैरे पसरवतो किंवा पुदिना वगैरे हे संपूर्ण पसरवून घेतो ना, हे संपूर्ण बंद गॅस करूनच करायची आहे ही प्रोसिजर पुढची. नंतर आपल्याला गॅस सुरू करायचा आहे पुन्हा. केशर आहे ना, केशरमध्ये वीस पंचवीस केशरच्या कांड्या आणि एक चतुर्थांश असं गरम दुधामध्ये ह्या केशरच्या कांड्या छान अशा भिजत घातल्या होत्या पहा पंधरा ते वीस मिनटं. आणि तेच आपण केशरचं दूध या मिक्स व्हेज दम बिर्याणीवरती छान असं पसरवून घेतलेलं आहे. आता इथे ना हिरवीगार कोथिंबीर आहे, ही हिरवीगार कोथिंबीर चांगली पसरून घेतली. आता इथे ह्या मिक्स दम व्हेज बिर्याणीवरती झाकण ठेवायचं, गॅस सुरू करायचा, गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवायची आणि या झाकणावरती जड असं ठेवायचं, खलबत्ता वगैरे अशा पद्धतीचा जर जड असेल ना तो ह्याच्यावरती ठेवायचा आहे, म्हणजे जेणेकरून वाफ बाहेर जाणार नाही. आता पंधरा मिनटं मंद गॅसवरती ही मिक्स व्हेज दम बिर्याणी शिजून द्यायची आहे आरामशीर. नंतर पंधरा मिनिटानंतर गॅस बंद करायचा. अर्धा तास तसंच ही मिक्स व्हेज दम बिर्याणी ठेवायची आहे, लगेच झाकण ओपन करायचं नाही. पंधरा मिनिटानंतर गॅस बंद करायचा, अर्धा तास थांबून मग नंतर ह्याच्यावरचं झाकण काढायचं आहे. तर पहा पंधरा मिनटं आपण ही मिक्स व्हेज दम बिर्याणी होऊन दिली. नंतर गॅस बंद केला. थोडंसं तेवढ्या वेळात आहे ना मी ह्याचं झाकण वरचं आहे ना ते बदललं पहा, कारण थोडीशी वाफ जात होती म्हणून ह्याचं झाकण मी बदललं आणि पंधरा मिनटं होऊन दिली आरामशीर. पंधरा मिनटानंतर गॅस बंद केला आणि अर्धा पाऊण तासांनी याच्यावरचं झाकण काढलं.
तर पहा अशा पद्धतीचं हे झाकण ठेवलं होतं मी नंतर. आता भरपूर वेळ झालेला आहे. आता आपण ह्याच्यावरचं झाकण काढले. पहा किती मस्त अशी ही मिक्स व्हेज दम बिर्याणी तयार झालेली आहे आपली. खूप सुंदर अशी मिक्स व्हेज दम बिर्याणी तयार झालेली आहे. आता ही आपण आहे ना मस्त अशी सर्व करणार आहोत. ही मिक्स व्हेज दम बिर्याणी तुम्ही रायत्यासोबत सुद्धा सर्व करू शकता. पहा किती सुंदर अशी ही संपूर्ण अशी ही मिक्स व्हेज दम बिर्याणी तयार झालेली आहे. ही ज्यावेळेस आपण सर्व करतो ना तेव्हा ना एका साईडनीच अशी अलगद काढायची असते. तर पहा अशा पद्धतीने अलगद अशी ही मिक्स व्हेज दम बिर्याणी आपण सर्व करत आहोत. दाणा दाणा ह्याचा भाताचा पहा कसा वेगवेगळा असं झालेला आहे. सुंदर अशी ही मिक्स. तर यूट्यूब फॅमिली आवडली का आजची ही आपली तृप्ती सूपशास्त्रातील भारतीय खाद्यसंस्कृतीमधला पदार्थ मिक्स व्हेज दम बिर्याणी? आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा. भेटूयात आपण अशाच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध तृप्ती सूपशास्त्रातील भारतीय खाद्यसंस्कृतीमधील पदार्थासोबत नवीन cooking&vlogingvideo मध्ये. धन्यवाद. Have a good day. मस्त खा आणि स्वस्त रहा.